गाड्या सुटल्या, 67 सुटला आणि 67 मध्ये लढत चालू झाली. एक जाग्याच राहिला. सुंदर अशा 7 गाड्या पदात, 7 जणात लढत चालू आहे. पड्याल पिवळं वादळ आहे. आड्याल देखील सुंदर अशी लढत, आड्याल राजा सुंदर अशा गाड्या पदात. कोण होत 67 गट विजेता, अतिशय सुंदर.
गड क्रमांक 63 ला ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिला त्यांनी या ठिकाणी यायचंय. 63 बैलगाडी मालक आपण या ठिकाणी या.
67चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावी गाडी कुमार देवांश दिलीप म्हात्रे देसाई सनी रतन पाटील सोनारपाडा सिद्धार्थ सलगर कारुंडे यांचा बजा या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, राजाची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. दादा व ढवळकरांनी गाडी सीमेला पात्र. वळा 68 वळा एकला स्वयंभू हनुमान प्रसन्न.